आज आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आपले नेते आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब आणि आपले प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत परभणी येथील परभणीचे कॅांग्रेसचे नेते वरपुडकर साहेबांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे. आणि भारतीय जनता पार्टी हा असा पक्ष आहे, आत्ताच वरपुडकर साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं की सकारात्मक दृष्टिकोन ठेवत मग केंद्रातील मोदीजींचे निर्णय असतील, अमितभाई शहांचे निर्णय असतील किंवा राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांचे निर्णय असतील, प्रत्येक शेवटच्या घटकाच्या व्यक्तीला केंद्रस्थानी मानून चांगले निर्णय घेण्याचा हा जो झपाटा 2014 पासून केंद्रात आणि राज्यामध्ये चालू झालेला आहे, त्याच्यावरती विश्वास ठेवत वरपुडकर साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याचा निर्णय केला आहे. आपल्या सगळ्यांचं स्वागत मी जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून करते आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवत प्रत्येक वेळी भारतीय जनता पार्टी हा बूथवरती मजबूत पक्ष झाला पाहिजे यासाठी ज्या पद्धतीने माझ्यावरती जी जबाबदारी नेहमीच नेतृत्वाने दिली ती प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न मी करत आलेली आहे. आणि यापुढे देखील आपल्या वरपुडकर साहेब येण्याने निश्चित येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकत राहील यासाठी आपल्या सोबत आलेल्या सर्व कार्यकर्त्यांच्या सोबत प्रत्येक बूथवर भारतीय जनता पार्टी मजबूत करण्यासाठी आपण एकत्र काम करू आणि जिल्ह्यामध्ये नेते जशा पद्धतीने निर्णय देतील त्या पद्धतीने येणाऱ्या निवडणुकांमध्ये महायुती झाली तर महायुती, स्वबळावर सांगितलं तर स्वबळावर लढण्यासाठी भारतीय जनता पार्टी प्रत्येक निवडणुकीमध्ये नंबर 1चा पक्ष आपल्या जिल्ह्यामध्ये राहील यासाठी आपण काम करू, एवढंच या ठिकाणी बोलते. आपलं सर्वांचं स्वागत करते. धन्यवाद.
धन्यवाद ताई.